की खासदारांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडले आणि सतत लोकसभेमध्ये राहिले. खासदारांनी दिल्लीमध्ये राहायचं असतं, गल्लीमध्ये फिरायचं नसतं. मी जाहीरपणे मी त्यांना आकडेवारी सुद्धा सहित तुम्हाला सांगतो. पाच वर्षाचे दिवस असतात अठराशे पंचवीस पंचवीस तीनशे पासष्ट गुणिले पाच वर्ष, अठराशे पंचवीस दिवसापैकी हे खासदार महोदय दिल्लीमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस होते. उरलेले दिवस कुठे होते? स्वतःला म्हणायचं संसद रत्न, संसद रत्न. अरे संसद रत्न भरपूर पडले, खंडीनं पडले. कोणी म्हणत नाही पुरस्कार संसद रत्न खासदार म्हणून. मग तुम्ही एकशे एकसष्ट दिवस देतो, आता उरलेले सतराशे दिवस तुम्ही कुठं होते? याचा जबाब आपण जनतेनं त्याला विचारला पाहिजे. दुसरं म्हणतात आम्ही भाषणं केली दिल्लीमध्ये, प्रभावी केली. मी सुद्धा प्रभावी भाषणं केली. मला सांगा, मी सुद्धा कांद्याच्या भावाच्या संदर्भात शेतीच्या माल शेतीमालाला भाव मिळावा म्हणून सरकारकडे आग्रही भूमिका केली, लोकमध्ये भाषणं केली, लोकसभेमध्ये माझे प्रश्न मांडले. त्यांनी मांडलेले प्रश्न पाच वर्षातले सहाशे एकवीस आणि मी पाच वर्षातले माझे प्रश्न अकराशे दोन. त्यांनी केलेली भाषणं त्यांनी केलेली भाषणं पाच वर्षात फक्त एकोणतीस आणि माझी भाषणाची संख्या पाच वर्षातली बावन्न. रेकॉर्ड बघा कुणी, माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. आणि मला खरं वेळ नाही पडत, उशीर झालाय म्हणून मी आपल्याला जास्त काय खोलात जात नाही, पण मी सुद्धा मुद्दे मांडले. किंबहुना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात सर्वाधिक जास्त मुद्दे मी मांडले. कदाचित मला ते नाटकी याच्यामध्ये बोलता आलं नसेल, पण शेवटी कांद्याला भाव मिळावा, कांद्याला भावच मिळावा एवढंच बोलू शकतो. याच्यापेक्षा अजून काय बोलणार आहे? प्रामाणिकपणे मी पाच वर्ष पंधरा वर्ष या लोकसभेमध्ये काम केलंय, जनतेसाठी कायम उपलब्ध राहिलोय. प्रत्येक रविवारी जनता दरबार घेतलाय. वीस वर्षामध्ये प्रत्येक रविवारी म्हणजे आठशे तेरा, वीस वर्षापैकी आठशे तेरा कालच्या रविवारपर्यंत जनता दरबाराची माझी संख्या झाली. वन वन फिरलोय, गाव टू गाव फिरलोय, एकही गाव सोडलं नाही. प्रत्येक गावात जाणं, निधी देणं, कुठं लोकांची कामं करणं. आणि असं केल्यानंतर एखादा कुठंतरी एखादा अभिनेता येतो आणि काहीतरी सेट निर्माण करतो, काहीतरी लोकांपुढं बाता मारतो, सोशल मीडियामधून सांगतो आणि लोक आपले काही त्यांचे भक्त म्हणतात त्याने त्याचं वातावरण लई चांगलं आहे. अरे हे वातावरण बघा तुम्ही, गेले चार दिवस मी पाहतोय जुन्नरमध्ये फिरलो. परवा तेरा मी जुन्नरच्या आमदार साहेब बावीस गावामध्ये दौरा केला. प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मला तिथं मिळाला. आणि त्याच गावात हे महाते आज गेले. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. भांडणं झाली त्यांची. पाचशे रुपये रोजाना जे लोक आणले त्याचे पेमेंट जात नव्हतं म्हणून तो दाखवेल रेकॉर्डमध्ये. आज त्याच गटामध्ये तिकडे फिरतायत. त्यांच्याकडं माणसं नाही, बूथ लावायला माणूस नसणार हे तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागरूक राहा. आपण फारसा हवेत न जाता ही निवडणूक तुमच्या दृष्टीनं, माझ्या दृष्टीनं, वळसे पाटलांच्या दृष्टीनं, अजित पवारांच्या दृष्टीनं, नरेंद्र मोदीजींच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. येणाऱ्या तेरा तारखेला कुठल्याही परिस्थितीत घड्याळाच्या चिन्हाशिवाय आपण दुसरं काही विचार करू नका. घड्याळाचं चिन्ह म्हणजे नरेंद्र मोदीला मत, कमळावरचं चिन्ह म्हणजे नरेंद्र मोदीला मत आणि धनुष्याच्या चिन्हाचं मत म्हणजे नरेंद्र मोदीला मत. आणि म्हणून या महायुतीचं आपलं चिन्ह आहे घड्याळ. या घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं चित्र दाबून, बटन दाबून मला विजयी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.